नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुले तुमचं सर स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलवर आणि त्या चॅनलचं नाव आहे गावरान राया. तर आज आपण अ, कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की अ, कोण कोण म्हणजे व्हिडिओ कसे केले पाहिजे आणि काय केले पाहिजे. त्याच्यानंतरचा विषय येतो YouTube व्हिडिओसाठी तुम्ही कोणते कोणते इन्स्ट्रुमेंट वापरणार आहे, की बाबा कॅमेराच लागतो का किंवा आयफोन लागतो का, परत अ, मोठा अं, त्याला एडिटिंगसाठी मोठा कॅम्प्युटर पाहिजे वगैरे. तर याच गोष्टीवर आपण हे करणार आहे. अ, कमी कमी म्हणजे कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये आपण जास्त मध्ये सांगितलं, तर आपण थोडक्यात आज सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आजकालच्या म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस ह्या म्हणजे सॉरी दोन हजार या एकविसाव्या शतकात अँड्रॉइड मोबाईल हे प्रत्येक माणसाकडे आहे, प्रत्येक अ, व्यक्तीकडे आहे. आता मी लिस्ट काढली ते ते सांगतो तुम्हाला की काय काय पाहिजे त्याच्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही तुमचं चॅनल ओपन केला, अ, कालच्या भागात सांगितलं तुम्हाला असे व्हिडिओ तसे व्हिडिओ बनवायचे, तर आजच्या ह्याच्यात सांगतो तुम्हाला. एक अँड्रॉइड मोबाईल लागणार आहे तुम्हाला आणि त्याला तुमच्याकडे जर सेल्फी स्टिक असेल तरी अ, ठीक आहे, नाही तर नसली तरी चालतंय. परत मोबाईल स्टँड, तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे या साईडला व्हिडिओ दिसेल तुम्हाला की मोबाईल स्टँड दाखवलंय. अ, ते नाफा कंपनीचं आहे, पंचावन्न इंचचं आहे आणि ते मी एक दीड वर्षापूर्वी घेतलं होतं सातशे नव्याण्णवला. तर त्याची प्राइस कमी जास्त होते. त्याच्यात मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवून की त्याच्यात लेवल वगैरे कशी आहे, परत अ, त्याचा वा यूज कसा करायचा, ओपन कसं करायचं, क्लोज कसं करायचं, सगळं दाखवून इन्स्टॉलमेंट. तर अ, दुसरं आहे माईक. तर हा एक ह्या साईडला एक तुम्ही व्हिडिओ पाहिला असा इकडचा, तर ह्या साईडला तुम्हाला एक बोयाचा माईक दिसतोय. तो बोया माईक आहे B Y M one, B Y M वनचा mic आहे आणि तो मला हजार काहीतरी हजार दीड हजाराला का अकराशे मध्ये, आता त्याची प्राइस आहे अकराशे पन्नास म्हणजे आज या घडीला. तर हे दोन तीन प्रकार आणि एक तुम्हाला अशी बॅग पाहिजे, बॅग मोठी असली छोटी असली, कारण त्याला सेपरेट त्या स्टँडला बॅग येते एक छोटीशी, अ, पण आपल्याला एक साहित्य घेऊन जाण्यासाठी बॅग पाहिजे. आणि दुसरं वही आणि पेन. आता माझ्यासोबत पण वही असते, पेन असतो, पुढं टॉपिक सम सुचला की लगेच लिहायचं. तर मी गाय गडबडीत सांगितलं. तर तुम्हाला सांगण्याचा उद्देश हाच की तुम्ही वेळ घालवण्यापेक्षा नाही का, आपण आपल्याला पण YouTubeला व्हिडिओ पाहायला आवडतंय, हे करतंय. आपल्यात पण प्रत्येकात एक ऍक्टिंग असते काही ना काहीतरी, ते ओळखा आणि व्हिडिओ टाकायला सुरुवात करा. तुमचे जर शेती असेल, शेतीविषयी व्हिडिओ टाका, कुक्कुटपालन असेल, कोंबड्यांचा म्हणजे व्यवसाय असेल त्याचे व्हिडिओ टाका, शेतातले असतील, रान म्हणजे कुठले पण असतील. कुणी आता या साईडला फिशिंग करता येते. नदीच्या कडाला मी बसलेलो आहे. तर त्याचे व्हिडिओ असू शकतात. प्रत्येकाकडे एक कला असते, फक्त आपण ती कला सादर कशी करतो याच्यावर असतं. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कोणकोणते एडिटिंगसाठी ॲप लागतात आणि जो बॅकग्राऊंड आवाज आहे, आता मी एडिटमध्ये तर मी ठेवणार आहे तो, म्हणजे कट करतो. तर असं काही नाही की आवाज म्हणजे काय होतं की साईडचा जर आवाज जास्त आला ना तर YouTubeचा कॉपीराईट हा इश्यू येतो. तर त्यासाठीच ते सांगतोय. आणि ते दुसरी गोष्ट, कॅमेरा वगैरे लागत नाही. जेव्हा तुम्ही सुरुवात करताय ना तर या तीन गोष्टीपासून सुरुवात करू शकता. पहिला माईक, मोबाईल स्टँड आणि एक मोबाईल, आपला अँड्रॉइड मोबाईल. त्याच्यानंतर तुमचे जसे व्हिडिओ व्हायरल होतील मग क्वालिटीचा प्रश्न येतो, तर तुम्ही आयफोन घेऊ शकता तुमच्या बजेटनुसार किंवा मग कॅमेरा घेऊ शकता तुमच्या हिशोबानुसार. परत विषय का तो कॅमेरा घेतला, आयफोन घेतला तर आपण त्याच्यात लगेच एडिट करून लगेच अपलोड करू शकतो. पण कॅम्प सॉरी कॅमेऱ्याचं कसं असतं, त्याला शूट करायचं, परत त्याला पी सीमध्ये अपलोड करायचं, मग एडिटिंग करायची आणि त्याच्यानंतर अपलोड करायचा. त्याला तीन ते चार तास लागतात. पण मोबाईलमध्ये कसं असतं, शॉर्ट व्हिडिओ असला तर आपण लगेच एडिट करून नॉईस वगैरे रिडक्शन करून व्हिडिओ अपलोड करू शकतो. असे विषय असतात. तर असं काही नाही की तुम्ही कॅम्प्युटरच घ्यायचं किंवा आयफोनच घ्यायचा आहे, त्याच्यातून चालू करा, तुम्हाला कॉन्फिडन्स येईल. आणि मग नंतर तुम्ही व्हिडिओ जसं तुमचे व्हिडिओ वाढतायत, समोरच्या आपल्या ऑडियन्सला आवडतायत, त्या हिशोबाने तुम्ही व्हिडिओ म्हणजे क्वालिटी वाढू शकता. आणि असं काही नसतं की नाही का सुरुवात करायला पाहिजे. आजच्या म्हणजे काय लोक म्हणतात, यायला मी तेव्हा केलं असतं तर काय झालं असतं राव, आता तो माझ्या शेजारचा त्याने माझ्या बरोबरच होता, असं तसं, त्याचा नंतर व्हिडिओ कंटिन्यू करत राहिला, आम्हाला कामाने करताच नाही आला, नाही का. सर्वसामान्यांचं असंच होतं, यायला जाऊ दे राव, काम पडले, कुठे व्हिडिओ काढायचा, त्याला व्ह्यूज येत नाही काय नाही. माझ्या तर कधी कधी काय काय व्हिडिओला एक एक व्ह्यूज आलेले आहेत, पण मी सोडलं नाही, मी कंटिन्यू करत राहतोय. आता म्हणजे नाही का काय काय बोलतात की असं तसं काय बनवतंय हे करतंय, पण तुम्हाला ज्याच्यात आवड आहे ना तुम्ही करा, बिनधास्त करा, नाही का. आपण एक समोर स्टेज आहे नाही का, म्हणजे आपण स्टेजवर आहे आणि आपण ऑडियन्सला बोलतो, असंच बोला. समोर प्रत्येक माणूस बसला, आपल्या ओळखीचा आहे, अनोळखी आहे, आपल्याला जास्त ओळखणारे आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलतोय, ह्या पद्धतीने तुम्ही कॅमेरा पुढे बोला, तुमची भीती ऑटोमॅटिक जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहिलं. तर नेहमीप्रमाणे आपली काळजी घ्या आणि सर्वां फॅमिलीची काळजी घ्या. तुम्ही इथं फॅमिली. तर धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करून सांगा आपण तसं ट्रायपॉडचा म्हणजे मोबाईल स्टँडचा फिटिंग वगैरे कसे करतो आणि माईक कसा यूज केला जातो याची पण फिटिंग हे सांगणार आहे. तर धन्यवाद.